Beed citizen live update.
Georai शहरातील भारतीय स्टेट बँक समोर स्विफ्ट गाडीतून जात असलेल्या बोरी पिंपळगाव येथील माननीय उपसरपंचाला अज्ञात लोकांनी मारहाण केल्याची घटना घडली असून यामध्ये माननीय उपसरपंच गंभीर जखमी झाले आहे. गेवराई तालुक्यातील बोरी पिंपळगाव येथील उपसरपंच गणेश वाडगणे यांचे किरकोळ कारणावरून काही वाळू माफियांसोबत वाद झाल्याची घटना घडली असल्याचं बोललं जात आहे. हाच वाद मिटवण्यासाठी दिनांक 26 मे रोजी ते गढी रांजणी येथे आले असल्याचं बोललं जात आहे. येथून माजी उपसरपंच गणेश वडगणे व त्यांचे सहकारी स्विफ्ट गाडी क्रमांक MH 24 AU 4197ने दुपारी 3 वाजता परत जात असताना गेवराई शहरातील भारतीय स्टेट बँक हैदराबाद बँक समोर अज्ञात 7 ते 8 लोकांनी त्यांच्या गाडीला अडवून उपसरपंच गणेश वडगणे याला जबर मारहाण करत स्विफ्ट गाडी फोडली. यानंतर वडगणे यांचे अपहरण करून त्यांना कोल्हेर रोडच्या दिशेने घेऊन गेले. त्या ठिकाणी देखील मारहाण करून त्यांना तिथेच सोडून दिले. त्यानंतर गणेश वडगणे हे एकाच्या मदतीने घटनास्थळी आल्यानंतर त्यांना उपजिल्हा रुग्णालय गेवराई येथे प्राथमिक उपचार केला आणि पुढील उपचारासाठी बीड येथे हलवण्यात आले. हा वाद नेमका कोणत्या कारणाने झाला आहे हे स्पष्ट झाले नसून या प्रकरणी अद्याप गुन्हा नोंद झाला नसून घडलेल्या घटनेने गेवराई शहरात एकच खळबळ उडाली आहे. काही काळ घटनास्थळी ट्रॅफिक जाम झाली होती. Citizen live update साठी गेवराईहून शेख इर्शाद आणि शेख अमीन चकलंबा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.